प्रातरग्निं प्रातरिन्द्रगुं हवामहे प्रातर्मित्रावरुणा।
नमस्कार ज्योतिषी प्रेमी लोक हो, मी आजपर्यंत सव्वीस व्हिडिओ ज्योतिष या विषयावरती प्रसिद्ध केल्या. त्यापैकी लोकांना राशी भविष्य आवडले किंवा विवाह लवकर व्हावा म्हणून जे काही उपाय होते ते सुद्धा लोकांना आवडले. विवाह लवकर होण्यासाठी पाच सोपे उपाय या व्हिडिओला लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. सर्वात जास्त प्रतिक्रिया मला या व्हिडिओसाठी मिळाल्या. आज आपण एका वेगळ्या विषयावरती चर्चा करणार आहोत आणि आजचा विषय आहे प्रसिद्धीचे योग. हा विषय अतिशय वेगळा आहे, नवीन आहे आपल्यासाठी. माझी विनंती आहे, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, आपली जन्मकुंडली सोबत ठेवा आणि आपण स्वतः तपासा की आपल्या कुंडलीमध्ये प्रसिद्धीचे योग आहेत किंवा नाही, किंवा आपण सेलिब्रिटी होऊ शकता किंवा नाही. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्याला एक नम्र विनंती आहे की या प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण नक्षत्रप्रकाश चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचे बटन दाबा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचतील. चला तर आजच्या मुख्य विषयाकडे जाऊ. मित्रांनो, प्रसिद्धी कुणाला नको असते? समारंभामध्ये मध्यभागी उभे राहून कुणीतरी आपले फोटो काढतो आणि फेसबुकच्या आपल्या वॉलवरती टाकत असतो, किंवा प्रवासाच्या ठिकाणी ट्रेंडी ड्रेस घालून फोटो काढतो आणि ते सुद्धा फेसबुकच्या पेजवरती टाकतो. कधीकधी स्पाउच करून लोक आपल्या फोटोला प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. ही प्रसिद्धी मिळवण्यासाठी अनेक जण प्रयत्न करत असतात. काहींना खूप प्रयत्न करून शंभर लाईक मिळवण्यासाठी खूप धडपड करावी लागते, तर काहींना हेच लाईक, पाचशे लाईक आणि शंभर प्रतिक्रिया, शंभर कमेंट फार कमी वेळामध्ये मिळून जातं. मग यासाठी लोक पाच हजार फेसबुकचे मित्रमैत्रीण जमा करायचा प्रयत्न करतात. दिवसभरातला खूप वेळ प्रसिद्धीसाठी किंवा प्रसिद्धी मिळवण्यासाठी घालवतात. त्यांचं काही चुकतंय असं मला अजिबात म्हणायचं नाही, कारण प्रसिद्धी सगळ्यांनाच मिळावी असं वाटत असतं. तुमचा चेहरा, तुमची उंची, तुमचा आवाज, तुमची शरीरयष्टी यामुळे तुम्हाला प्रसिद्धीपासून कोणी थांबवू शकत नाही. या याही पुढे जाऊन असं म्हणू की तुमचं वय काय आहे, तुम्ही स्त्री आहात का पुरुष आहात, ह्या ही सुद्धा क्रायटेरिया प्रसिद्ध होण्यासाठी लागतात असं नाही. प्रस थोडक्यात सांगायचं म्हणजे तुम्ही कपूर घराण्यामध्येच जन्माला आल्यानंतर प्रसिद्ध होऊ शकता असं अजिबात काही नाही. तुमचा विश्वास बसत नाही?
चला तर मग चलती का नाम गाडी या सिनेमा सिनेमामधल्या एका नटाविषयी माहिती घेऊ. याचं नाव आहे अनुप कुमार. याचा चेहरा, आवाज अतिशय आकर्षक नाही आणि तरीसुद्धा याला प्रसिद्धी मिळाली. दुसरं उदाहरण बघू, मुकरी नावाचा नट बघा, या नटाला सुद्धा भरपूर प्रसिद्धी मिळाली आहे. फार कशाला, राजपाल यादव पहा. राजपाल यादवचा चेहरा अजिबात रोमॅन्टिक नाही. राजपाल यादवची उंची भारतातल्या सरासरी उंचीपेक्षा कमी आहे आणि तरीसुद्धा राजपाल यादवच्या नावावरती आज पाचशे सिनेमे आहेत. अमिताभ बच्चन यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये राजपाल यादवपेक्षा जास्त पैसे मिळवले असतील किंवा जास्त प्रसिद्धी मिळवली असतील, परंतु सिनेमे मात्र राजपाल यादवपेक्षा कमी आहेत हे सांगायला मला आवडेल. आता वयाचा प्रश्न घेऊ. मर्फी रेडिओची जाहिरात अनेक वर्ष पूर्वीच्या काळी चालली होती, ज्याच्यामध्ये एक लहान मुलगा होता ज्याला खूप प्रसिद्धी मिळाली. पार्ले बिस्किटाच्या जाहिरातीमध्ये एका मुलाला अनेक वर्ष प्रसिद्धी मिळाली. विजू खोटे नावाचा एक कलाकार आहे, याला शोलेमध्ये गब्बर सिंग म्हणतो, अब तेरा क्या होगा कालिया. या सीनमध्ये विजू खोटे फक्त बारा सेकंद दिसलाय आणि या बारा सेकंदामुळे याचं आयुष्य बदलून गेले. शोले सिनेमामध्ये काम मिळण्यापूर्वी त्याला जेवढे सिनेमे मिळाले होते त्याच्यापेक्षा डबल सिनेमे शोले चित्रपटानंतर विजू खोटे याला मिळालेले आपल्याला ही माहिती मिळते. कोणत्याही मार्गाने तुम्ही प्रसिद्ध झालात तर तुम्हाला पैसे मिळतात, प्रसिद्धी मिळाली की काम मिळतं, काम मिळाले की पैसे मिळतात आणि हे सगळं चालतच राहतं. इंग्रजीमध्ये ज्याला नेम अँड फेम म्हणतात असा हा योग आपल्याला जन्मकुंडलीमधून तपासता येतो, शोधता येतो. आणि असाही काळ शोधता येतो की ज्या काळामध्ये सेलिब्रिटी प्रसिद्धीच्या अत्युच्च शिखरावरती असतात, त्यांना हजारो चाहते असतात. ज्योतिष हे एकमेव शास्त्र असं आहे की मूल जन्माला आल्या आल्या ही व्यक्ती प्रसिद्ध होणार आहे किंवा नाही हे सांगू शकते आणि त्याचा काळही सांगू शकते. दुनियेत असेही अनेक लोक आहेत की ज्यांना आपण सेलिब्रिटी म्हणतो त्यांना ही प्रसिद्धी सहज मिळते. त्याच्यासाठी त्यांना फेसबुकवर मित्र करून घ्यायची आवश्यकता नसते. त्यांना त्यांचे त्यांच्या कलेमुळे किंवा कशामुळे चाहते मिळतात आणि कमी वेळामध्ये हे लोक प्रसिद्धीसाठी भरपूर नाव मिळवतात. कधी अचानक प्रसिद्धी मिळालेली लोक दीर्घकाळ लोकांच्या स्मरणात राहतात आणि आयुष्यभरासाठी त्यांना चाहते मिळतात, तर कधीतरी ही प्रसिद्धी अतिशय अल्पकाळ असते, फार थोडा काळ ते लोकांच्या समोर येतात आणि पुढे त्यांना दीर्घकाळ प्रसिद्धी मिळत नाही. प्रसिद्धी होण्याच्या किंवा फेमस होण्याच्या दृष्टीने जन्मकुंडलीमध्ये सर्वसाधारण प्रकारे तीन प्रकारचे योग असतात. त्यापैकी पहिला योग असा आहे ज्याच्यामध्ये आपण खूप कष्ट घेतो, मग फेसबुकचे अनेक मित्र मिळवतो आणि मग त्यांच्यासमोर आपण आपलं काहीतरी कला सादर करतो आणि ज्यातून आपल्याला प्रसिद्धी मिळते. नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोकांच्या पत्रिकेमध्ये हा योग असतोच.
पण ही जी प्रसिद्धी मिळते ती फार काळ मिळते असं नाही. उदाहरण बघूया, कुणीतरी बारावीला मेरिटमध्ये येतो, ज्या क्लासेसमधून त्यांनी क्ला हे मार्क मिळवलेले असतात त्या क्लासेसचे लोक लोकल पेपरमध्ये एक जाहिरात देतात आणि ती जाहिरात आठवडाभर दिसत असते. आठवडाभरानंतर लोक त्याला विसरून जातात. दुसऱ्या प्रकारचा योग आहे, लोक या माणसाला अचानक प्रसिद्धीच्या शिखरावर देतात. गेल्या काही काळामध्ये यूट्यूब नावाचं असंच एक साधन आलेलं आहे. एक कोटी लोकांच्या पर्यंत सहजपणे तुम्हाला पोहोचवण्याचं साधन, अगदी अल्पावधीमध्ये पोहोचवण्याचं साधन म्हणून यूट्यूब अतिशय फेमस झाला आहे. विश्वास नाही बसत तर मग हा योग काय आहे ते आपण पाहू. मध्यंतरी दोन हजार बारा साली एक एका गाण्याला अतिशय प्रसिद्धी मिळाली होती. त्या गाण्याचं नाव होतं कोलावरी कोलावरी डी आणि या गाण्याचा गायक होता धनुष.
Why this Kolavari Kolavari गाणं हे दोन हजार बारा साली आलं आणि ते अतिशय फेमस झालं.
याला एक कोटी लाईक मिळवण्यासाठी एक वर्षभर वाट पाहावी लागली होती. आता दुसरा योग पाहू. दुसऱ्या अठरा दुसऱ्या योगामध्ये अठरा जानेवारीला प्रिया वॉरियर नावाच्या एका मुलीने तिचे व्हिडिओ यूट्यूबवरती व्हायरल झाली आणि एक कोटी लाईक किंवा एक कोटी व्ह्यूज मिळाला. तिला एक दिवस पुरला. एका
अठरा जानेवारीला एक वर्ष होईल जेव्हा प्रिया वॉरियर.
दिवसामध्ये तिला अशी प्रसिद्धी मिळाली. परंतु आज किती लोकांच्या लक्षामध्ये धनुष राहिला आहे किंवा प्रिया वॉरियर राहिले असं जर का विचार केला तर ही प्रसिद्धी दीर्घकाळ मिळत नाही. आणि म्हणून तिसऱ्या प्रकारचा जो योग असतो तो योग जो आहे तो दीर्घकाळ प्रसिद्धी देतो. लोक तिसऱ्या प्रकारच्या योगामध्ये अनेक कारणामुळे लोकांच्या लक्षात राहतात. मग ज्याच्यामध्ये सिनेमा आहे, दूरदर्शन आहे, मॅगझिन आहे, रियालिटी शोज आहे, राजकारण आहे, समाजकारण आहे किंवा ते करत असलेले व्यवसाय आहे, या कारणामुळे दीर्घकाळ प्रसिद्धी मिळते आणि ती दीर्घकाळ टिकते, ज्याला लार्जर दॅन लाईफ असं म्हणतात. मृत्यूनंतर सुद्धा ही प्रसिद्धी कायम राहते. मधुबाला किंवा मीना कुमारी या नट्या आजही आपल्या लक्षात आहेत. शम्मी कपूर किंवा संगीतकार आर डी बर्मन आजही लोकांच्या स्मरणात आहे. अशा प्रकारची जी प्रसिद्धी आहे ती तिसऱ्या प्रकारच्या योगामध्ये मिळते आणि ही प्रसिद्धी दीर्घकाळ असते. ही प्रसिद्धी मिळण्यासाठी पंचमस्थानाचा मालक किंवा अधिपती भाग्यस्थानी असणे आवश्यक आहे किंवा भाग्यशाची त्याचा कुठल्याही प्रकारचा योग असणं आवश्यक आहे. मित्रांनो, उघडा तर आपली जन्मकुंडली आणि पहा, यासाठी ज्योतिषी पाहिजेच असं नाही. ही कशी पाहायची ह्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगतो. यातला महत्त्वाचा नियम की जर तुमचा पंचमेश भाग्यस्थानी असेल तर तुम्हाला अफाट प्रसिद्धी मिळते. याशिवाय जन जन्मकुंडलीमध्ये जर का चंद्रसुद्धा बलवान असेल तर ही प्रसिद्धी सहज मिळते, त्याच्यासाठी फार कष्ट घ्यावे लागत नाही. हा झाला पहिल्या दर्जाचा प्रसिद्धीचा योग. तो जर का आपल्या जन्मकुंडलीमध्ये असेल तर तो आपल्याला सहजपणे तपासता येईल.
पहिल्या दर्जाचा प्रसिद्धी योग जर का आपल्या कुंडलीमध्ये असेल तर आपण नक्की फेमस व्हाल. मी पुढे एक छोटीशी व्हिडिओ देत आहे, ट्युटोरियल देत आहे, त्यामध्ये आपल्याला आपली जन्मकुंडली तपासता येईल.
आपली जन्मकुंडली उघडा आणि या चित्रात दिसतंय त्याप्रमाणे आपले पंचमस्थान पहा. या पंचमस्थानामध्ये एक किंवा आठ हा आकडा असेल तर त्याचा अधिपती मंगळ आहे. तो जर का या चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे भाग्यस्थानामध्ये जर का मंगळ असेल तर आपल्याला क्रीडा प्रकारात म्हणजे स्पोर्ट्समध्ये मोठ्या प्रमाणावरती प्रसिद्धी कायम मिळू शकेल. जर आपल्या पंचमस्थानामध्ये दोन किंवा सात हा आकडा असेल तर पंचमस्थानाचा अधिपती शुक्र आहे, जो आपल्याला कलेमध्ये प्रसिद्धी देईल. पंचमस्थानामध्ये तीन किंवा सहा आकडा असेल तर आपल्या लिखाणामुळे किंवा आपल्या विनोदी अभिनयामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणावरती प्रसिद्धी मिळू शकेल. पंचमस्थानामध्ये चार आकडा असेल तर पंचमेश चंद्र आहे, हा आपल्याला अनेक विविध कारणांनी प्रसिद्धी देऊ शकतो. पंचमस्थानात पाच हा आकडा असेल तर आपला पंचमेश रवी झाला, तो जर का भाग्यस्थानामध्ये पडलेला असेल तर राजकारणामुळे आपल्याला दीर्घकाळ प्रसिद्धीच्या झोतात राहता येईल. पंचमेश जर का गुरु असेल आणि तो जर का भाग्यस्थानामध्ये असेल तर आपण धर्मगुरू झाल्यामुळे किंवा आपण क्षेत्र शिक्षण क्षेत्रात काम केल्यामुळे आपल्याला दीर्घकाळ प्रसिद्धी मिळू शकते. पंचमेश जर का शनी असेल आणि तो जर का भाग्यस्थानामध्ये असेल तर आपण शिक्षक झाल्यामुळे, लोकांना चांगले ज्ञान दिल्यामुळे दीर्घकाळ आपण लोकांच्या समोर प्रसिद्ध राहाल.
आणि आपल्या कुंडलीमध्ये हा जर का प्रथम दर्जाचा प्रसिद्धीचा योग जर का होत असेल तर आपली जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मस्थळ आणि हो आपले नाव आणि फोन नंबर मला कळवा, मी आपल्याला जरूर मार्गदर्शन करेल. आजपर्यंत जर का आपल्याला प्रसिद्धी मिळाली नसेल तर ती कधी मिळेल आणि याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे याचं मार्गदर्शन मी आपल्याला नक्की करेल. वरील माहितीनुसार आपल्या जन्मकुंडलीमध्ये हे जर प्रथम दर्जाचे योग नसतील तर दुर्जा दुसऱ्या दर्जाचे प्रथम योग नक्कीच असतील, हे पाहायला मात्र ज्योतिषाचे मार्गदर्शन घ्यावे लागेल. आपली इच्छा असेल तर मी हे मार्गदर्शन करायला तयार आहे. या व्हिडिओच्या शेवटी येणारी माझी जाहिरात पहा. कसा वाटला आजचा विषय? जर आजचा विषय आणि ही माहिती आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहण्यासाठी जो वेळ आपण मला दिला त्याकरता धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओसाठी, नवीन एका व्हिडिओला घेऊन लवकरच.